गुड मॉर्निंग मंडळी, सकाळचे सहा वाजलेले आहेत. मी गेलेले आहे मॉर्निंग वॉकला. बघू शकता इतकं छान असं वातावरण झालेलं आहे. खूप छान अशी फुलं वेगवेगळ्या टाईपची फुललेले आहेत आणि पूर्ण गार्डन रिकाम असतं सकाळचं. नंतर आल्यानंतर बघा हे छान असं ब्लाऊज एक स्टिच करून घेतलेलं आहे. बॅक आणि फ्रंटला V neck princess cut blouse आहे. छान असं मागं बो दिलेला आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून ते पण सांगा. आणि वातावरण बघा छान असं क्लिअर झालेलं आहे. आता नऊ वाजत आलेले आहेत. सो नाश्त्याची तटपट तयारी चालू आहे. नाश्त्याला मस्त असं डोशाचा बेत केला होता. सो बटाट्याची भाजी पण केलेली आहे आणि सोबत खोबऱ्याची चटणी पण केलेली आहे. नाश्ता झाल्यानंतर मग नंतर दुपारच्या जेवणाकडे वळलेलं आहे मी इथे. आणि का वांगी पूर्ण सुकून चालली होती. मग म्हटलं याची काहीतरी भाजी वगैरे बनवायची म्हणून सगळी वांगी बारीक चिरून घेतलेली आहेत. आणि इथे बघा माझा ऑ रेडीमेड ऑल इन वन जो मसाला असतो मी नेहमीच बनवून ठेवते, तो तयार होताच त्याचं छान असं तेलामध्ये फक्त फ्र भाजून घेतलेलं आहे. त्यामध्ये मीठ वगैरे काही घालायची गरज नाही आहे. असं एक वाटण असतं, त्याची मी लिंक तुम्हाला खाली देणारच आहे. छान असे मसाला भाजलेला आहे. यामध्ये वांगी टाकून थोडंसं पाणी टाकून छान असं मिक्स करून हलवून झाकून ठेवलेला आहे रस्सा इथं. आणि छान अशी बघा पाच मिनटामध्येच बघू शकता इथे छान अशी भाजी तयार झालेली आहे आपली वांग्याची चमचमीत. सोबत आहेत भाकरी ज्वारीच्या. असं होतं आमचं दुपारचं जेवण. मस्त असं थोडंसं चिप्स पण भाजले होते आणि सोबत होतं लोणचं.